रबाळे, सिंधुदुर्ग लोककला प्रतिष्ठान रबाळे आणि भजन मंडळ रबाळे.
या ठिकाणी खरोखरच सुंदर असा नाट्यप्रयोग कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर कुडाळ यांच्या वतीने लोकराजा कैलासवासी सुधीरजी कलिंगड.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना तीस एकतीस ऑक्टोबर, आता मग ऑलमोस्ट दोन हजार पंचवीस संपायला आला आहे. आला वर्ष कसं संपत गेलं काहीच समजत नाही, काय नाही. पटापट दिवस आले. दिवाळी पण आजची लगेच संपली, आली गेली संपली. त्यात नाही माझ्या गाडीला बघ भयानक झालं काहीतरी. चायला कणाच स्क्रॅच लागले ना, त्यावर डोकं फिरलं ना, काही समजत नाही. चायला ना आज आहे ना मी इथं आलो आहे आमच्या इकडे हेगडे भवनला. काय कार्यक्रम आहे ना ते तुम्हाला दाखवत आहे. आता ना मी आहे ना सेक्टर पंधराला आहे. इथे हेगडे भवनमध्ये नाटक नाटकगृह नाट्यगृह नाही नाटक काय रे चालेल लय काम गुंत आहे. नाटक आहे म्हणजे एक कोकणी आहेत ना, त्यांनी एक नाटक ठेवलं दणदणीत. त्याला मगासपासून बोर्ड वाचत होता, माझ्या लक्षात बी नाही राहत, लय विसरत चाललंय. आजची सकाळचीच गोष्ट सांगतोय. त्याला गाडीला चावी ठेवून तसंच गेलतो वरती झोपाला. त्याने म्हणजे लाईट गेलती, तरी कोणी गाडी नाही नेली. त्या विसरत चाललो. त्या तुम्हाला वरती नेत आहे. हा बघा इथं सुरू आहे.
हुतात्मा या वसुंधरेचा असाच रामाला पाय धुतलेला नाही. देव अस्तित्व मिटवायला आणि सत्याचा नाश करायला तुझ्यासारख्या सैन्याचं साम्राज्य व्हायला चंद्र सूर्य असे प्रकार तरी शक्य नाही. हे वक्तव्य बोलतोय, पण लक्षात ठेव, माझ्या कर्तव्याची सुरुवात तुझ्या या साम्राज्यापासून. ही काली, ही काली. नाहक या विजयनगरीत थैमान घालणारा कोण आहेस तू? मांत्रिक हुतात्मा म्हणतात मला. हे मांत्रिक हुतात्मा, नाहक विजयनगरीत थैमान घालण्याचं कारण एकच सैतानी साम्राज्य. सैतानी राज्य या विजयनगरीत केव्हाही प्रस्थापित होणे नाही.
आहे तुझा शिवा. देवा, आश्चर्य, हा तांत्रिक अदृश्य झाला.
हे या पुढे द्या, पुढे पुढे द्या, पुढे द्या, पुढे तिकडे द्या नाश्ता. अरे नाश्ता इथे येतो, तुमच्या लाईनीत द्या, तिकडे द्या,
या इथं निसर्गासारखं झाली.
तुमच्या लाईनीत द्या फक्त.
या निसर्गात प्रवेश करताना आमचं मन नाटक सन्माननीय मुकेश नाईक, राहणार आरोस, तालुका सावंतवाडी.
पाठीमागे या सांगा ना.
मुकेश नाईक यांचे अपत्य तलपंडे वेद वेदांत रबाळे याने देखील आमच्या संगीत संधीचं गौरव स्वागत.
एक अतृप्त आत्मा तुझ्या समोर उभा आहे.
अतृप्त आत्मा माझा मार्ग का रोखला?
का सांग तू कोण?
याच विजयनगरीचे राजकर्ते महादेवराय यांची कन्या युवराज्ञी तारा म्हणतात आम्हाला.
कोण तारा? लाज भिवू नकोस, तुझा भाव माझ्या कर्तव्यात खंड. होय होय, या विजयनगरीचा राजा महादेवराय. राजा, माझ्या प्रवीण, तू कोण आहेस?
याचा मी स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे ओम वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ राजाने भांडूप मालक प्रवीण धुरी यांनी सुद्धा मला दोनशे रुपयाचा माणूस याचा मी स्वीकार.
माझी फार कशी वेडी वाकडी वागते. क्रूर बघतोय, मन संभ्रमित झालंय.
आई आई तू धाव ग, संकट पडलं भारी. आई तू धाव ग, संकट पडलं भारी. संकट पडलं भारी, आई कोणी यांना तारी. आई सांग, संकट पडलं भारी, संकट पडलं भारी, संकट पडलं भारी, आई कोण यांना तारी. आई तू धाव ग, संकट पडलं भारी. आई तू धाव ग, संकट पडलं भारी.
आई
प्रणाम, शुभमंगल आशीर्वाद.
आई कोण आहे दैवी तेज आणि या दैवी तेजाला नारदाचा सादर प्रणाम.
आहे मंगलमय आशीर्वाद. पण आई, एकाएकी हाक देण्याचं कारण?
याच्या मुळाची
विप्रराज मंदिराचा नाटककार ओम वीरभद्र दशावतार नाट्यमंडळ भांडूप यांचा मालक प्रवीण धुरी यांनी कलेचा गौरव करण्यासाठी दोनशे रुपये बक्षीस दिलाय. प्रवीण धुरी यांच्या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार. मला देहातून बाहेर काढणारी शक्ती
मी तुला बाहेर काढलेला आहे. सांग, या विजयनगरीत थैमान का घातलास कुणाच्या सांगण्यावरून?
एका
ताटबाब यांच्याकडून माझ्या कलेचा बहुमान राखण्यासाठी लाख मोलाचं दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. नितीन गजानन सावंत यांचे आभार म्हणून पारितोषिकाचा स्वानंदाना स्वीकार. त्याचप्रमाणे सुज्ञ नाट्यरसिको सुप्रसिद्ध पखवाजवादक कुमार वेदांत समीर गावडे यांच्याकडून आमचे पखवाजवादक सुप्रसिद्ध डबलबारी बुवा चंद्रकांत खोत यांच्या कलेचा बहुमान राखून लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. पखवाजवादक कुमार वेदांत समीर गावडे आपले आभार म्हणून पारितोषिकाचा आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे नाट्यरसिको सुप्रसिद्ध पखवाजवादक सांग रबाळे, सिंधुदुर्ग लोककला प्रतिष्ठान रबाळे आणि भजन मंडळ रबाळे.
त्या त्रिशूळाच्या बंधनात तुला पाठविलं होतं, तिथं तुला पुनश्च जायचंय. तिथं मांडलेली ती पूजा, तीच सपो साधना तुला.
आहा आहा, खबरदार, पाऊल पडला शिकारी हात. काय
माझा मार्ग अडविणारी व्यक्ती कोण?
राजा महादेवराय म्हणतात तो मी.
ए, राजा!
या मराठ्यांचा भूपती म्हणून सांगतोय. कोण आहेस तो?
राजा!
देवा तुला आळवाया देवा, व्यक्त तरी कोण तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे. तुझ्या समाधीच्या पुढे उभ आभाळ बाकर, तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फीक झाल. गाता देवा तुझी ओवी, गेली जीवाची काजळी, अंतरात ज्योत केवली, तूच देवा वाट दाखवी. ओम नमः शिवाय.
राजा महादेवराय देवर्षी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम भक्तजनांना आम्ही देऊ भक्तजनांना पूर्ण करा देवा रवळनाथा.
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. आहे मंगलमय ऐरावत स्वरूप होत, दिव्य शक्ती स्वरूप. दुसऱ्या वेळी रुद्र अवतार, तिसऱ्या वेळी चौकीबाई आणि या चौथ्या वेळी देव रवळनाथ. दैवत अन्य देवी देवता असतील तिथं सदैव आमच्या समवेत शस्त्र स्वरूपानं राहशील. राजा महादेवराय, इतर देव देवतांची मंदिरं ही पूर्वाभिमुख असतील, पण हा देव रवळनाथ सदैव दक्षिणाभिमुख राहील, दक्षिणाभिमुख राहील.
हे दुसरं आश्चर्य, इतर देवांची मंदिरं पूर्वाभिमुख असतील आणि तुझंच मंदिर दक्षिणाभिमुख विमुख का?
कोणतं? हा, यालाही कारण आहे. दक्षिण दिशा ही काळाची दिशा मानली जाते. येणारं संकट हे दक्षिण दिशेला येत असतं. त्याच संकटाच्या निर्मूलनाप्रित्यर्थ देव रवळनाथ स्वतःच मुख सदैव दक्षिण दिशेला करून उभा राहील आणि भक्तांचं सदैव रक्षण करेल.
देवा, तू पाषाण रूपानं जेव्हा अवतीर्ण होशील तेव्हा राजा महादेवराय एक भव्य दिव्य मंदिर उभारेल.
जरूर.
त्या मंदिरात तुझ्या पाषाणाची स्थापनाही करेल.
देवाधिदेव रवळनाथ यांच्या दर्शनासाठी भाविक येऊ शकतात.
हॅलो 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 सुंदर असा नाट्यप्रयोग या ठिकाणी कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूळ. हॅलो हॅलो या ठिकाणी खरोखरच सुंदर असा नाट्यप्रयोग कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूळ कुडाळ यांच्या वतीने लोकराजा कैलासवासी सुधीरजी कलिंगड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सिद्धेशजी कलिंगड यांच्या सर्व टीमच्या वतीने हा प्रयोग या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. आई Bhavani public charitable trust sector नऊ ऐरोली यांच्या वतीने सर्व या टीमचे मनापासून आभार. तसेच
ते दिवस आज आपण गर्दी पा. नाट्यप्रयोग ना मस्त झाला एकदम एकदम व्यवस्थित, लय भारी होता. मला तर वाटतं ना म्हणजे लाईटिंग विटिंग वगैरे. आणि माझी खरंच खूप जाम इच्छा होती ज्याला कोकणामध्ये ना मी यूट्यूबला आवऱ्या व्हिडिओ बघितले का त्यांचे प्रयोग करताना म्हणजे गावागावात असे ठिकठिकाणी मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले, बोललो चालक खरंच काय एवढी मेहनत असेल त्याच्यात. आज त्यांची बघितली ना मेहनत, खरंच जाम मेहनत आहे ना, जाम मेहनत लागते. कपडा मेकअप ते आपल्याला तर फक्त जे समोरचे दिसतंय मेकअप नाटक, त्याचं मेकअप बिकअप चाललंय, तर नाचाचं ॲक्टिंग करायची, लय छान भारी वाटलं आज. बरोबर आहे का?
ढाक
नमस्कार, मी अंजली शैलेश महाडिक, आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट सेक्टर नऊ. आमच्या आई भवानी मंडळ म्हणजे कोकणातले सगळी माणसं पारंपरिक पद्धतीने आपले सण, आपले देवदूत कसे जपायचे हे ह्या मंडळाकडून मी शिकले. सध्या मी आज आठ वर्ष ह्या मंडळामध्ये आपल्या आई भवानीच्या नवरात्र प्रोग्रामसाठी मी येते, माझा परिवार येतो. पण त्याच्यातून मला एक गोष्ट प्राकृताने एवढी जाणवली, ती म्हणजे सर्वात मोठी गोष्ट आहे की आपण कोकणी आणि कोकणातली परंपरा कशी जपायची. ह्याच्यातून आज हा दशावतार कार्यक्रम आयोजित केला आहे. मान्य चौगुले साहेबांनी पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आखली होती आणि आई भवानी ट्रस्टचे सर्व माझे सहकारी त्यांनी ह्या कार्यक्रमाचा पुढाकार घेऊन हा आज कार्यक्रम आयोजित केला. पण पाऊस असल्यामुळे आमच्या मंदिरामध्ये करता आला नाही, म्हणून हा हेगडे भवन ह्या हॉलमध्ये हा कार्यक्रम आज केला. पण कार्यक्रमामध्ये आज मला पण समजलं दशावतार म्हणजे काय. आज आपण पिक्चर, मोबाईल ह्या माध्यमातून ज्या गोष्टी बघतो त्या गोष्टी ह्या नाही आहेत. पण आज मी प्रत्यक्षात ह्या स्टेजवरती माझ्या परिवारासोबत, माझ्या सहकाऱ्यासोबत, माझ्या कोकणी सगळ्या परिवारासोबत मी हा कार्यक्रम बघितला. त्याच्यातून मला तरी अशी जाणीव झाली देवदूत कसे असतात आणि कोकणातली परंपरा कशी जपायची हे मी आज शिकले. Thank you, thank you, thank you, thank you.
आज आपण दशावतार नाटक पाहिलं. दशावतार नाटकाबद्दल आपल्याला.
आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आम्ही दोन हजार चारपासनं ह्या विभागामध्ये नवरात्र उत्सव जसा साजरा करतो त्याचप्रमाणे आपल्या कोकणातील जे कलाकार आहेत त्यांना प्रोत्साहन म्हणून भारूड, गोंधळ आणि दशावतार ह्या आपण प्रतिवर्षी इथे साजरा क करत असतो. यावर्षी पाऊस असल्यामुळे आपण हा हॉल बुक केला होता, नाही तर हाच नाट्यप्रयोग आपण आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मंदिराशेजारी मैदानात करणार होतो. आणि हा प्रयोग सादर करण्याकरता आपले शिवसेनेचे उपनेते माननीय विजय चौगुले साहेब, तसेच आपलं आपले नगरसेवक ममित चौगुले आणि समाजसेवक भाई किणी यांनी आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टला जे मोलाचं सहकार्य केलं त्यांचे आम्ही अतिशय ऋणी आहोत. आणि असंच मार्गदर्शनाखाली त्यांच्या विजय चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच अनेक प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम करत असतो. जसं आपण कोकणातली लोककला आहे दशावतार, त्याच्याप्रमाणे आपल्याकडे शक्तितुऱ्याचा नाच असतो, जाकडी नृत्य आहे, हे असे विविध कार्यक्रम आपण आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून इथं करत असतो, जेणेकरून मुंबईला आलेल्या चाकरमान्याला आपले गावचा जे गावची जी परंपरा आहे, आपले जे संस्कार आहेत ते त्याच्यावर आणि त्याच्या पुढील पिढीवर तसेच चालू राहतील याची दक्षता आपण सर्वजण आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून नेहमी घेत असतो.
आम्हाला नेहमीच मोलाचं सहकार्य लाभतं. शिवसेनेचे शिवसेनेचे उपनेते माननीय विजय चौगुले साहेब, इथनं आमचे नगरसेवक ममित चौगुले आणि समाजसेवक भाई किणी यांनी या कार्यक्रमासाठी एवढ्या कमी वेळामध्ये जी तत्परता दाखवली आणि अहोरात्र मेहनत घेतली, त्या त्याकरिता आई भवानी पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
सांग मला. नाही, तो व्लॉगर आहे तो. वार्ताला पण आपण ही बाईट देऊया आपण. न्यूज. नमस्कार, मी भाई मोरेश्वर केनी. आपण आज जो हा इथं कार्यक्रम आयोजन केला होता, आई भवानी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आयोजन केला होता. यांनी हे जे का आज का कोकणवासियांसाठी खास कार्यक्रम दशावतार नाट्यप्रयोग केला होता. त्यासाठी हा जो नाट्यप्रयोग केला तो खूप लोकांचा लोकांचा त्यासाठी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला व ह्या सर्वांसाठी जो जो नाट्यप्रयोग सहकार्य पूर्ण पूर्णत्वास नेण्यासाठी मा येथील शिवसेना उपनेते, मार्गदर्शक, या मंडळाचे मार्गदर्शक विजयजी चौगुले साहेब यांनी या मंडळास खूप मार्गदर्शन केले व त्या हा कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यास खूप सहकार्य केले. व काही आपला हा जो कार्यक्रम आहे दशावतार नाट्य कार्यक्रमचा, हा दरवर्षीप्रमाणे आई भवानी चॅरिटेबल ट्रस्ट मंदिर येथे भरतो, पण आज काही कारणास्तव पावसामुळे हा कार्यक्रम आज हेगडे भवन येथे घेण्यात आला. त्यासाठी ह्या कार्यक्रमासाठी या पूर्ण मंडळाचे मंडळांनी खूप एक मागील काही पंधरा वीस दिवसापासून खूप नियोजन केलं होतं. त्या नियोजनाची आज त्यांना सार्थ भेटलेली आहे व सर्वांनी सावंत काका, कदम काका, नाईक काका सर्वांनी सर्वांनी खूप मदत केलेली आहे या कार्यक्रमासाठी. सर्वांचे खूप खूप आभार. जनतेसाठी त्यांनी एवढा चांगला उपक्रम केला त्याच्यावर त्यांचा सर्वांचा धन्यवाद.